नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्ता, सिद्धहस्त लेखिका सुधा मूर्ती मॅडम यांच्या पुस्तकातील एक लेख तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पाच सप्टेंबर या दिवसाला शिक्षक दिन का म्हणतात? तो पाच सप्टेंबरचा दिवस म्हणजे शिक्षक दिन होता. या दिवशी जर मी कधी बँगलोरमध्ये असले तर माझ्या विद्यार्थ्यांमध्ये रमून जाते. खूप मजा येते त्या दिवशी. पण जर मी नेमकी बँगलोरच्या बाहेर असले तर मग शिक्षक दिन साजरा करण्याच्या आनंदाला मला मुकावं लागतं. मी माझ्या मुलांबरोबर बाहेर पडते. आम्ही एकत्र जेवायला जातो, सिनेमाला जातो. इथे पैशाचा प्रश्न नसतो. पण हे विद्यार्थी माझे आहेत, ही सगळी माझीच मुलं आहेत, ही एक जी भावना असते ना, ती मात्र खूप समाधान देऊन जाते मला. मुलांनी आपल्या शिक्षकांविषयीचा प्रेमभाव, आदरभाव व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस. उद्या यांच्यापैकी काही लक्षाधीश, कोट्याधीश होतील, तर काहींना ते जमणार नाही. पण माझ्या दृष्टीने हे सगळे माझे विद्यार्थीच राहतील. प्रेम, ममता आणि परस्परांविषयीचा जिव्हाळा या धाग्यानं आम्हाला एकमेकांशी बांधून ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी या शिक्षक दिनाला नेमकं मला कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं. त्यामुळे मी जराशी उदास होते. माझ्या एका मैत्रिणीला ते जाणवलं. त्यामुळे ती म्हणाली, चल आपण एखादा सिनेमा पाहू, म्हणजे तुला बरं वाटेल. मग आम्ही सिनेमागृहाजवळ जाऊन पोहोचलो तर तिथे भली मोठी रांग होती. रांगेत पाहावं तर फक्त शाळा आणि महाविद्यालयातील मुलं मुली होती. माझी मैत्रीण तिकीट काढत होती तेव्हा मी नुसती उभी असताना मला माझ्या विद्यार्थ्यांची खूप आठवण आली. म्हणून मी आपणहून त्या रांगेतील मुलामुलींशी बोलायला सुरुवात केली. आता तुम्ही सगळे इकडे कसे काय? तुमच्या शाळा कॉलेजात काही कार्यक्रम नाही वाटतं करत? मी ज्यांच्याशी बोलत होते त्या घोळक्यात सगळ्या मुलीच होत्या.
त्यांच्यातील एक जण म्हणाली, आज कसला कार्यक्रम असणार? आज शिक्षक दिन नाही का? म्हणून काय झालं, आज सुट्टी आहे एवढं आम्हाला कळलं. कशाची सुट्टी आहे वगैरे आम्ही नाही विचारलं. त्यात आज शनिवार आहे, म्हणजे सलग दोन दिवस सुट्टी मिळणार. त्यामुळे आम्ही सगळे जास्तच खुश आहोत. का बरं तुमच्या शाळेत शिक्षक दिन नाही साजरा करत? आजच्या दिवसाला शिक्षक दिन का म्हणतात ते तरी तुम्हाला माहीत आहे का? आणखी एक मुलगी उत्तरली, शाळेत करतही असतील शिक्षक दिन साजरा, पण आम्हाला नाही जायचं. आम्ही रोज त्याच त्याच शिक्षकांना भेटत असतो, मग मुद्दाम सुट्टीच्या दिवशी त्यांना कशाला भेटायचं? हे ऐका ऐकताच माझ्यामधील शिक्षिका जागा जागी झाली. या मुलींना आता आणखी काही प्रश्न विचारल्याशिवाय काही खरं नव्हतं. तुम्ही मला सांगा, चौदा नोव्हेंबर, दोन ऑक्टोबर, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे काय आहेत? या दिवशी सुट्टी असते एवढं माहीत आहे, पण का असते त्याच्याशी आपल्याला काय करायचं? मुली म्हणाल्या. त्यांच्यापैकी एक जण एक जण जरा बिचकत म्हणाली, दोन ऑक्टोबरला गांधी जयंती असते ते माहीत आहे. चला, निदान एका तरी प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. काय ग, पण तुला हा दिवस कसा काय माहीत? कारण त्या दिवशी माझा पण वाढदिवस असतो. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी माझं नाव मोहिनी ठेवलं. गांधीजींचं नाव मोहनदास होतं हे त्यांनीच मला सांगितलं. मग मोहिनी, तुला तुझं नाव आवडतं की नाही? नाही, मुळीच नाही. ते किती जुनाट आहे. अगदी शंभर वर्षापूर्वीचं वाटतं. मी ते बदलून मोनिका केलंय. अजून एक मुलगी म्हणाली, माझा ना पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमध्ये खूप गोंधळ होतो. त्यापैकी एक तर भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि दुसरा स्वातंत्र्याशी संबंधित असाच काहीतरी दिवस आहे. मी काही हार मानायला तयार नव्हते. मी म्हणाले, मला असं सांगा, आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळालं? माझा हा प्रश्न ऐकून त्या घोळक्यात जोरात चर्चा सुरू झाली. वेगवेगळी मतं व्यक्त करण्यात येत होती व त्यावर वादही चालू होता. त्यातील एक जण म्हणाली, एकोणीसशे पन्नास, तर दुसरी म्हणाली एकोणीसशे बेचाळीस. तिसरा एक गट म्हणाला एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यांच्यातील एकोणीसशे बेचाळीस असं ज्यांचं म्हणणं होतं ते फार आत्मविश्वासानं अगदी खात्रीपूर्वक सांगत होते, कारण त्यांनी एकोणीसशे बेचाळीस अ लव्ह स्टोरी हा सिनेमा पाहिला होता. मला सांगा, तुम्हाला अशा एकट्या एका व्यक्तीचं नाव माहीत आहे का जे भारताचे राष्ट्रपती पण होते आणि स्वतः शिक्षक सुद्धा होते? त्यावर त्यांनी अब्दुल कलाम यांचं नाव सांगितलं. तसं नाही, अब्दुल कलाम शास्त्रज्ञ आहेत. मी तुम्हाला ज्यांचं नाव विचारते आहे ते पूर्वी होऊन गेले आहेत. त्यांचे चेहरे कोरेच राहिले. तुम्ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचं नाव ऐकलंय? आम्हाला राधाकृष्ण माहीत आहेत. त्यांचे संगमरवरी पुतळे इतके सुंदर आहेत. हरे रामा हरे कृष्णा टेम्पल आहे ना, तिथे पाहिले आहेत मी ते पुतळे. मी माझ्या आईवडिलांबरोबर एकदा तिकडे गेले होते. अजून एक जण म्हणाले, राधाकृष्ण हे अमर प्रेमाचं प्रतीक आहे. राधा ही खरं तर कृष्णापेक्षा वयाने मोठी होती, पण त्यांचं एकमेकांवर इतकं प्रेम होतं की त्यांच्या आईने सुद्धा काही विरोध केला नाही. त्यावर मी त्यांना सांगितलं, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे फार मोठे तत्वचिंतक आणि फार महान शिक्षक होते. कलकत्ता, म्हैसूर व बनारस येथे त्यांनी शिकवलं. ते जेव्हा म्हैसूर सोडून जायला निघाले तेव्हा त्यांना एका बग्गीत बसवून विद्यार्थ्यांनी ती बग्गी स्वतः ओढत रेल्वे स्टेशनपर्यंत नेली. त्यांच्या तासाला इतर कॉलेजचे विद्यार्थीसुद्धा येऊन बसत असत. मग त्या विद्यार्थ्यांचा स्वतःचा अभ्यासाचा विषय कोणताही असो, डॉक्टर राधाकृष्ण यांनी कोणताही विषय शिकवण्यास घेतला तरी तो विषय ते अतिउत्कृष्ट शिकवत. पुढे कालांतराने ते भारताचे राष्ट्रपती बनले. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांच्याविषयी कितीतरी सुरस katha आहेत, त्या तुम्हाला पुस्तकात वाचायला मिळतील किंवा इंटरनेटवरही सापडतील. धन्यवाद.